आदरणीय व्यासपीठ, भैयांचं म्हणणं आहे की बोलायच नको, पण भैया आता कसं आहे, आज पहिल्यांदा तुम्हाला सांगतो ही जी तरुण मंडळी आमची बोलली आणि या तरुण मंडळीमध्ये आता आमचा रशीदभाई बोलले असतील, पुढारी बापू बोलले असतील, त्यांचं एकच मत होतं की भैयांना काही गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत आणि त्यांचं धाडस नसताना सुद्धा उभा राहून ती आज बोलले. आम्ही जास्त काय भैया तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्हाला मी बोललो की म्हणजे लोकांना आमच्या थोडंसं हे वाटतं की तुम्ही नुसतंच तालुक्याभर सभा ठोकतायसा. आणि मी त्यांना उदाहरण सांगितलं, एका सेकंड म्हणून मी सभेत बोललो आणि मला विचारलं कमळापूर गाव ह्या कोण कोण बोलतोय चांगला बोलतोय, तर मला कमळापूर कमळापूर म्हणलं ह्यांना तर प्लस आहे का. मी त्यांना स्टोरी सांगितली परवा चेअरमन साहेब, त्यावेळेला मला म्हणजे काय करायचं आता, काय नाही म्हणलं कमळापूर मी सोडतो, मग तर वाढलं तर वाढलं म्हणलं बघू काय प्रयत्न करू, जाऊया विट्याला राहायला म्हणलं. पण चेष्टेचा विषय सोडला तर एक मान्य करावं लागेल आपल्याला सगळ्यांना की पुढारी बापू म्हणल्यासारखं की खोटं जास्त जास्त वेळ बोललं 100 वेळ तर ते एकदा खरं वाटतं. आणि आपल्या ह्याच्यामध्ये आता बापून सांगितलं की जे काम विकासाचं काम सांगितलं जे रस्तं, की आता मला बापू तुम्हाला सांगायचं आहे काय गोष्टी सगळ्यांना माहीत पाहिजे की ते महालक्ष्मी मंदिर असेल किंवा येरा नर्सरी ते बलवडी रस्ता असेल, की मी म्हणत नाही, परंतु आपण एखादा पाठपुरावा केलेला कागद एक असतो की बाबा ग्रामपंचायतीने जर मागणी केली किंवा पंचायत समितीला केली असेल, जिल्हा परिषदला केली असेल किंवा MMSY कामाला केली असेल तर एखादं तरी पोच पाहिजे किंवा एखादं पत्र पाहिजे. तसं कुठलंही पत्र नाही. झालंय कसं, आमचा अभिजित बोलला तसा की बाबर कुटुंबाचं इतकं प्रेम, त्या गार्डीला जेवढं नाही तेवढं मला भैया सभापती असताना 12 ते 17च्या काळात कडबाकुटी मशीन असेल, चाप कटर असेल, मोटर असतील, भैया आम्हाला कधी कधी असं वाटतं, आमची सगळी पोर बोलतात की आम्ही आमच्या जीपमधनं मोटर इथं आणून पोच केली, पण आमचं मीठ इतकं आहे नाही चेअरमन साहेब. जशी जर लिस्ट काढली व्यक्तिगत विकास म्हणजे मदत केलेली लोकांची लिस्ट काढली तर 1028 मतदान आहे, पण 700 लोकांना आमच्यातला लाभ गेला आहे. आम्हाला असं वाटतं, ही मला म्हणतील की तुम्ही भैयाने चिठ्ठी लिहून घ्या की ह्याने ह्याला लाभ घेतला तो आपल्या संघ नाही. मी म्हटलं भैयांचाही स्वभाव तोच आहे आणि भाऊंचाही स्वभाव ते आहे, त्यांच्याकडे चिठ्ठी नसते, त्यांच्याकडे वही नसत्या, की हिशोब नसतो, त्यांच्याकडे एकच असतं की येणाऱ्याचं प्रत्येक काम करायचं. कारण तसा जर विचार केला 700 लोकांनी लाभ घेतलाय आणि आपण मतात कमी पडतोय, म्हणजे कुठेतरी आमचं मीठ आहे नाही हे आम्हाला जाणीव झाल्या. खोटं इतकं पिकलं जातं का महापूरमध्ये. आणि काय वैशिष्ट्य आहे कुणा मतदान 1028, पण विरोधकांचं प्रेमच पाहिजे आमचं. तुम्ही एकदा गेला, तुम्ही आला तशीच कॉपी, तुम्ही आला गाडी बसून पुढच्या गाडी बसवलं, तुम्ही असा आला काय म्हणजे मला म्हणायचं आहे काय की कॉपी करणारा कधी पास होत नसतो, लक्षात घ्या. कॉपी करणारा पुढच्याला 99 पडली तर मागच्याला 97 पडतात. स्वतःचं काहीतरी अस्तित्व पाहिजे, स्वतःचं काहीतरी वेगळं पण पाहिजे, ते काही दाखवलं जात नाही. पण जाऊ द्या, आपण त्या बाकीच्या गोष्टीविषयी नाही, फक्त बापू म्हणल्याप्रमाणे की जर ते म्हणत असतील अमक्या तमक्याकडे रस्ता आणला विरोधकांनी तर त्यांनी एखाद्या ग्रामपंचायतचं पत्र दाखवावं मागणी केलेलं. आपलं एक वैशिष्ट्य आहे की आपला नेता जेवढा दिलदार आहे, न मागता काम. भैयांचा फोन आलता त्यावेळेला मला प्रश्न आठवतोय की आमची नानी एक्सपायर झालती आणि त्या MM जसवायचं रस्त्याचं हे चाललं होतं, सर्वे करायचा चालला होता. मी आमच्या रोहितला म्हणलं की ते रोकडे म्हणून MM जसवायचा रावसाहेब आहे, ती म्हणली की रस्ता आम्हाला बघायचा आहे. म्हणजे गावात कुणाला रस्ता कधी मंजूर होणार आहे हा सुद्धा माहित नव्हता. पुन्हा दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला हे आले त्यावेळेला आमचं लखन शेठ होतं, लखन शेठ जाऊन मी रस्ता दाखवला. म्हणजे मला सांगायचं आहे काय, जो काम करतो गावातला, जो आद्य नागरिक म्हणून काम करतो त्याला रस्ता कधी माहित मंजूर झाला कशातनं माहित नाही. आमच्या दस्तुबाई असतील किंवा भाभी असतील, मी भाभींना दस्तुबाईंना एक वर्षापूर्वी सांगत होतो की आपल्याला मया जायचा रस्ता करायचा आहे आणि तो भैयांनी रस्ता केलेला आहे. त्यामुळे बापू तुम्ही काय असं डोक्यात घेऊ नका, कोण काही म्हणेल, ज्यांची नावं घेतील ती ना कुठल्या पदावर आहेत ना कुठल्या सत्तेवर आहेत. आणि एक लक्षात घ्यायचं, त्यांच्यात म्हणजे हे झालं की कुणाकडे जायचं त्यांना कसं आहे की बाह्या सोडून सगळीकडे जातात. आता त्यांना सवय आहे प्रत्येक तिकडे जायचं. आपण बघा की नामदेव सरपंच काय असेल किंवा गौतम सरपंच काय असेल, 10 वर्षातला विकास काम एकही काम आपलं असं नाही. आणि तिने आपल्या रोहितनं का महेश पवारनी सांगितलं की तिने एकच काम केलंय, एक आहे ते येरा नर्सरीपाशी काय म्हणायचं त्याला पिकअप शेड, ते बी त्यांच्या ट्रस्टमधनं आहे. आणि एक आमदार असताना केलंय, ती तुम्हाला सांगतो आमची जायची शेवटची सोय केली आहे. मशान म्हणजे ते शेड एक बांधले, आमची शेवटची सोय केली. म्हणजे जगवायचं ही त्यांच्या डोक्यात नव्हतं. जगवायचं काम तर कुणाचं असेल तर जगवायचं काम कसं शेतकरी उभा करायचं काम ही भाऊंचं होतं, भाऊनी केलेली काम आहे. आता ह्यांची लिस्ट सांगताना थोडंसं ह्यांच्याकडे सगळं पाठांतर आहे, परंतु स्टेज डेअरिंग नसल्यामुळे बोलत नाहीत. पण मी जर सांगितलं भैया कामाची लिस्ट, तर मी प्रत्येक व्यक्तीशी नावानिशी सांगू शकतो. ह्यानं मोटर घेतल्या, ह्यानं चार्जिंग पण भेटलाय, ह्याच्या सासऱ्यानं काटबाकटी मशीन घेतल्या, त्याच्या ह्यानं कुणी काय घेतलं हे सगळं सांगू शकतो. पण मला एवढंच म्हणायचं आहे की आता फक्त हे दावं सगळं विसरून भाऊनी आणि भैयांनी ज्या प्रेमानं तुम्हाला सगळ्यांना मदत केली त्याच प्रेमानं मदत आपण 20 तारखेला मतदान करूया. आपल्या भैयांचं चिन्ह आहे धनुष्यबाण आणि सगळ्यांना माहित आहे की आपल्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर बटन दाबून भैयांना प्रचंड बहुमताने विजय करावा अशी सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.